गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
शहापूर खोतवाडीमधील शिंदेमळा भागात घरात सुरू असणाऱ्या तीनपणी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी सहा जणांना ताब्यात घेतले असून मोबाईल, रोख रक्कम, जुगाराचे साहित्य असा एकूण 12,570 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दशरथ आवळकर वयवर्ष 42, सुदाम कोळेकर वयवर्ष 58, सुभाष जाधव वयवर्ष 33, सुभाष घोडके वयवर्ष 70, गणेश जाधव वयवर्ष 25, दीपक लोहार वयवर्ष 36, सर्व राहणार खोतवाडी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई 26 जुलै 2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास खोतवाडीमधील दशरथ आवळकर यांच्या मालकीच्या घरात केली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक SH Suryavanshi, police उपनिरीक्षक दरेकर, police head constable AR Mungse, police head constable Kamble, police head constable Chalchuk, police constable Fatle आणि कलायगार यांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.